सिझन संपत असताना कृषी विभागाचा आंबा महोत्सव म्हणजे अनुदान ढापण्याचा प्रकार, स्वाभिमानी शेतकरी संघटना. काही दिवसात पावसाळा सुरू होणार आणि आंब्याचा सीझन देखील जवळपास संपत आलाय. असं असताना SANGLI कृषी विभागाकडून आंबा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आजपासून 26 मे दरम्यान कृषी आणि पणन विभागाकडून SANGLIत आंबा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यामधून आंबा उत्पादक ते थेट ग्राहक अशी संकल्पना ठेवण्यात आली आहे. मात्र आंब्याचा मौसम संपत असताना आणि पावसाळा सुरू झाला की नागरिक आंबा खाणं बंद करत असताना कृषी विभागाकडून अशा पद्धतीने महोत्सव आयोजन म्हणजे बैल गेला आणि झोपा केला असा प्रकार आहे. आणि या महोत्सवामुळे शेतकऱ्यांना आणि ग्राहकांना देखील फायदा होणार नाही. केवळ कागदोपत्री महोत्सव घेऊन अनुदान ढापण्याचा उद्योग असल्याचा आरोप स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांनी केलेला आहे.
SANGLI जिल्हा कृषी विभाग व पणन विभागानं 24 ते 26 मे या कालावधीमध्ये SANGLIमध्ये आंबा महोत्सवाचं आयोजन करण्यात केलेलं आहे. मात्र आता हा आंब्याचा मौसम खरं तर मार्च, एप्रिल, मे या 3 महिन्यात चालतो आणि मार्चच्या शेवटच्या आठवड्यात किंवा एप्रिलच्या पहिल्या आठवड्यातच या आंबा महोत्सवाचं आयोजन केलं असतं तर ग्राहकांनाही त्याचा फायदा झाला असता, शेतकऱ्यांनाही त्याचा फायदा झाला असता. मात्र या कृषी विभागानं याची कोणतीही जाणीव न ठेवता मेच्या शेवटच्या आठवड्यात, म्हणजे ज्यावेळी आंब्याचा मोसम संपतो आणि आंबा खाणं लोक बंद करतात, कारण हिवाळी किंवा अवकाळी पावसाचं आगमन सुरू झालं की लोक आंबा खाणं बंद करतात, कारण का आंबा खाल्लं की डिसेंट्री किंवा अन्य त्रास लोकांना होण्याची शक्यता असते, त्यामुळे लोक आंबा खाणं बंद करतात. अशा वेळी या विभागानं आंबा महोत्सव घेणं म्हणजे बैल गेला आणि झोपा केला अशा पद्धतीचं हे नियोजन आहे. एकंदरीतच हे बकवास आणि शेतकरी हिताचं नाही आणि ग्राहक हिताचं तर अजिबातच नाही. म्हणजे ज्या काळात आंबा खात नाहीत त्या काळात आंबा महोत्सवाचं नियोजन करणं म्हणजे ओसाड माळरानावर नंदनवन फुलवण्यासाठी आटापिटा करण्यासारखं अत्यंत चुकीचं हे पाऊल आहे. यापूर्वी याच कृषी विभागाने द्राक्ष महोत्सवही घेतला होता, त्या द्राक्ष महोत्सवालाही केवळ शासकीय आणि आताच्या आंबा महोत्सवालाही केवळ शासकीय लोकांचं निमंत्रण दिलेलं आहे, बोलवलेलं आहे. यात शेतकरी संघटनांचा सहभाग नाही, बाजार समितीचा सहभाग नाही, फळ मार्केटचा सहभाग नाही. म्हणजे ज्या संस्था शेतकऱ्यांसाठी काम करतात त्यांचं कुणाचाही सहभाग न घेता केवळ कार्यक्रम उरकायचा आहे आणि त्याचं अनुदान ढापायचं आहे, असाच हा उद्योग आहे. अनुदान ढापण्यासाठी आणि कागदोपत्री महोत्सव घेतलं हे दाखवण्यासाठी हे कृषी विभागाचं पाऊल आहे आणि हे पाऊल चुकीचं आहे. यापुढच्या काळात कृषी विभागानं आंबा महोत्सव असेल, तांदूळ महोत्सव असेल, द्राक्ष महोत्सव असेल, या बेदाना महोत्सव असेल, हे घेताना बाजार समिती, शेतकरी संघटना जे जे शेतकऱ्यांसाठी काम करतात त्या सगळ्यांना इन्व्हॉल्व घेऊन केलं तरच हे बरं होईल, अन्यथा आम्ही हे सगळे महोत्सव उधळून लावू. केवळ अनुदान हडपण्यासाठी हा धंदा चालला असेल तर तो बंद पाडू.
Bureau report, SBN Marathi, Sangli.